जे टी ए आर सी ही कोल्हापुरातील सस्वरक्षणासाठी तायकॉन प्रशिक्षण देणाऱ्या या नामांकित संस्थेच्या वार्षिक कार्यक्रमाचा भाग म्हणून जे टी ए आर सी कोरियाफेस्ट अंतर्गत दक्षिण कोरिया येथील आंतरराष्ट्रीय तायकॉन कार्यक्रमात दरवर्षी सहभागी होते व विद्यार्थ्यांना तायकॉन विविध स्पर्धांचे प्रशिक्षण व सहभागी होण्याची संधी देते यावर्षी या, या संस्थेच्या कोल्हापूर शाखेतील दोन विद्यार्थी नील भोसले वि स खंडेकर कोल्हापूर व रानोजी माने संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल आणि त्यांचे मार्गदर्शक व कोल्हापूर संस्थेचे प्रमुख प्रशिक्षक अमोल भोसले यांच्याबरोबर या स्पर्धेत सहभागी होत आहेत कोल्हापूरचा संघ हा मुख्य संघांच्या इतर सदस्यांच्या बरोबरीने दक्षिण कोरिया येथील स स्पर्धेत सहभागी होऊन भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे ही स्पर्धा कोरियातील चुनचे ऑन शहर आणि तायकॉनदो शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तायकॉन्दो वन मुजू पार्क जलाकोबदो राज्य या राज जगातील प्रथम क्रमांकाच्या भव्य तायकॉन्दो क्रीडा संकुलामध्ये पार पडणार आहे या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना स्पर्धेत सहभागी होण्याबरोबरच इतर उच्च शिक्षण यात फाईट पुमसे स्वसंरक्षण आणि आत्मरक्षा यांचं प्रशिक्षणही घेता येणार आहे या स्पर्धा दिनांक दहा जुलै ते तेवीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान दक्षिण कोरिया इथं संपन्न होणार आहे तसेच कोरियातील जागतिक तायकॉनदो मुख्य प्रशिक्षण केंद्रास भेट देणार आहे कोरिया स्पर्धेतील सहभाग म्हणजे तेथील तायकॉनदो प्रशिक्षण माहिती आत्मसात करण्याबरोबरच जागतिक हेडक्वार्टर कुकी ओन पाहण्याची अत्यंत दुर्मिळ संधी या संघास मिळणार आहे या संघात जेएस टी ए आय सीचे प्रमुख आणि तायकॉन्दो तज्ज्ञ मास्टर निलेश जालनावाला यांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन आहे